असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आपण महाराष्ट्रातील जे नवीन मंत्री आहे त्यांची ओळख करून देत आहोत. आणि यामध्ये आज मालेगाव बाह्य म्हणजे पूर्वीचा दाभाडी मतदारसंघ हा जो होता त्या मालेगाव बाह्य मतदारसंघातून निवडून आलेले जे आमदार आहेत दादा रेश्माबाई दगडू भुसे, त्यांना दादा भुसेच म्हणतात. तर दादा भुसे हे मंत्री जे आहे शालेय शिक्षण मंत्री, तर त्यांच्याविषयीची एक थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. तर दादा भुसे यांचं वय जवळजवळ 59 वर्ष झालेलं असून ते अभियांत्रिकी पदवी म्हणजे इंजिनिअरिंग त्यांची त्यांनी पदवी घेतलेली आहे. म्हणजे एक इंजिनियर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यानंतर ते शिवसेनेचे सदस्य आणि शिवसेनेचे नेते म्हणून आता काम करतात पहिल्यापासूनच. आता मालेगाव बाह्यचे आमदार म्हणून त्यांनी यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि तसेच एक सर्वसाधारण दृष्टिकोनातून हे राजकारणात कसे आले तर त्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते 6 मार्च 1965 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांनी अभियांत्रिकीची पदवी मिळवली आणि अभियांत्रिकी पदवी मिळाल्यानंतर त्यांनी बांधकाम विभागामध्ये इंजिनियर अभियंता म्हणून काही काळ काम केलं. आता बांधकाम विभागामध्ये काम केल्यानंतर त्यांचं मन काय या कामावर लागलेलं नाही आहे, म्हणून त्यांना सामाजिक कार्यामध्ये किंवा एक सर्व क्षेत्रामध्ये, राष्ट्रीय क्षेत्रामध्ये सर्वाधिक एक रस असल्यामुळे त्यांनी या अभियंता या पदाचा राजीनामा दिला. आणि ते शिवसेनेच्या माध्यमातून सर्व आपापलं काम करू लागले. मग त्यांनी शिवसैनिक म्हणून त्या भागामध्ये संपूर्ण संपूर्ण काम सुरू केलं. आणि त्यानंतर मग साधारण एक 2004मध्ये दाभाडी मतदारसंघ म्हणजे त्यावेळेस आताचं मालेगाव बाह्य त्यावेळेचं दाभाडी या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार ते म्हणून उभे राहिले, अपक्ष. आणि एक वैशिष्ट्य असं की त्यावेळेस प्रशांत हिरे हे जे होते माजी मंत्री, तर त्यांचा त्यांनी पराभव केला. त्यानंतर त्यांना अधिकृत शिवसेनेतर्फेच तिकीट मिळत गेलं. त्यानंतर 2004 नंतर अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर 2009, 2014, 2019, 2024 असे सरळ 5 वेळा आता ते मालेगाव मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आता 5 वेळा आणि मंत्री पण त्यांनी राहिलेले आहेत. आता त्यांच्या समोर एक सर्वात महत्त्वाचं एक गोष्ट आहे, तालुक्याचा, जिल्ह्याचा, मतदारसंघाचा तर विकास करायचाच करायचा, पण मतदारसंघामध्ये यावेळेस नाशिक जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहेत आणि हे जे 3 मंत्री आहेत, एक माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ आणि एक हे दादासाहेब भुसे. तर यामध्ये नाशिक जिल्हा विभाजनाचा जो भाग आहे तो या 3 मंत्र्यांनी जर केला तर खूप मोठं योगदान त्यामध्ये येईल. त्यामध्ये जिल्ह्याचा प्रश्न असा आहे की मालेगाव, त्याच्यानंतर तुमचं नांदगाव, मनमाड किंवा एक जवळचे जे भाग आहेत तर त्या भागाचे समजा एकत्रित करून 4-5 तास 5-6 तालुके एकत्र करून जर समजा मालेगाव जिल्हा होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. त्यानंतर एक कळवण हा जिल्हा होतो की त्यामध्ये एक म्हणजे जे पेठ, सुरगाणा, कळवण आणि बागलाण वगैरे जे भाग येतात आदिवासी बहुसंख्य लोक असलेले, तर त्यामध्ये देखील तो एक जिल्हा होऊ शकतो. आणि तिसरा जिल्हा हे सिन्नर, इगतपुरी किंवा नाशिक रोड वगैरे तो भाग धरून तो एक जिल्हा होऊ शकतो. तर नाशिक जिल्ह्याचं विभाजन करण्याचं महत्त्वाचं काम जर या मंत्रिपदाच्या काळामध्ये यांनी केलं तर ते महत्त्वाचं होईल. आता येथे नाशिक बाह्य हा जो भाग आहे तो गिरणा नदीच्या भागामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आता जे मालेगाव कॅम्पमधून हा जो भाग येतो, सोयगाव किंवा इकडं तुमचं एक दाभाडी या भागामध्ये संपूर्ण ते राहतात, तर त्या संपूर्ण सटाण्यापर्यंतचा जो भाग येतो की जो एक या मतदारसंघामध्ये मालेगाव बाह्य मध्ये जो येतो, तर हा साखर कारखाना पूर्वी गिरणा सहकारी साखर कारखाना होता, तो आता खाजगी मालकीचा झाल्यामुळे तेथे ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये. मग येथे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यानंतर पाणी पुरवठ्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर या भागामध्ये जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्याचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक लाभाच्या योजनाबरोबरच आज सर्वात महत्त्वाची गोष्ट पाणी पुरवठ्याचा आणि रस्त्याचा हा जरी प्रश्न महत्त्वाचा असला तरी त्याबरोबरच शेतकऱ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते सोडवण्यासाठी हे मंत्री महोदय परत मोठ्या प्रमाणात रुची दाखवून काम करतील अशी एक आशा बाळगायला काही हरकत नाही. कारण मनमाड, चांदवड, त्याच्यानंतर मालेगाव, नांदगाव असं एक 4-5 तालुक्याचा जिल्हा होणं हे एक लोकांची मागणी आहे आणि ती खूप फार पूर्वीपासून आहे. आणि तशी आदिवासीसाठी सेपरेट जिल्हा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तसंच हा सेपरेट जर जिल्हा झाला तर थोडंसं तेथे राजकीय क्षेत्रातून किंवा धार्मिक क्षेत्रातून काही तेढ निर्माण होईल किंवा नाही या संदर्भामधले काही भाग बघायला पाहिजेत. कारण येथे जे निकाल लागतात ते फार वेगवेगळ्या पद्धतीचे लागत असतात. काही मुस्लिम बहुल भाग मालेगाव म्हणून ओळखला जातो, भिवंडी म्हणून ओळखला जातो की जिथे जास्त संख्येने मुसलमान राहतात. पण त्यांच्या शेजारीच हे जर जिल्हा झाला, समजा मालेगाव बाह्य जिल्हा जरी केला किंवा नांदगाव जिल्हा केला तरी ते चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं. आता कशा पद्धतीने काय काय कामं करता येतील हे वरिष्ठ पातळीवर त्याचा अभ्यास करून ठरवलं गेलं पाहिजे. परंतु कसमादे हा जो भाग आहे की कळवण आणि सटाणा, त्याच्यानंतर देवळा, तर हा जो भाग आहे तर हा भाग सुधारण्यासाठी आणि त्याच्यामध्ये जो कळवण येतो तो कळवण हा जो आदिवासीचा भाग आहे हा त्या जिल्ह्यामध्ये नसावा असं एक सर्वसामान्य लोकांचं माहिती आहे. कारण आदिवासीचे प्रश्न फार वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि जंगलात राहणं, त्यांच्या चालीरीती राहणं आणि त्यांना मदत करणं ह्याही फार मोठ्या प्रमाणाचा भाग आहे. तर या वेळी आमचे हे दादा भुसे त्यांनी तर मध्यंतरी आपल्या मुलालाच आणि यांना विधानसभेला उभं राहण्यासाठी प्रवृत्त केलं होतं. त्यांनी तसंही केलं होतं की आता हे दादा भुसे चिरंजीव विधानसभेला उभे राहत. असं नाही करता आपण एक डायरेक्ट विधानसभा किंवा लोकसभेला डायरेक्ट उभं राहणं हे बरोबर वाटत नाही. कारण मुलांना काही अनुभव नाही, त्यांना लोकसभेला पाठवायचं म्हटल्यानंतर ते फार मोठे मंत्री किंवा काही वेगळ्या पद्धतीचे लोक असतात ते करू शकतात, परंतु ग्रामीण भागातील लोक ते सहन करणार नाही आहेत किंवा पैशाच्या जोरावर ते तसं करत असतील. आता त्यांनी अजित पवार यांचा मुलगाही त्यांनी या पुण्यामध्ये पाडलेला आहे मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये. त्यामुळं लोकसभेची स्वप्न पाहणं हे काही योग्य होणार नाही. तर एक महत्त्वाची गोष्ट अशी होईल की त्यांना जे योग्य वाटेल की मतदारसंघाचा विकास करणे आणि मतदारसंघामध्येच चांगलं काम करून लोकांमध्ये चांगल्या पद्धतीचं एक आपलं स्थान निर्माण करणे हे कायमस्वरूपी राहील. आपण आपले प्रश्न, अडचणी वगैरे सोडवण्यासाठी या दादाजी भुसेंना कधी फोन करू शकता, कधी त्यांना भेटू शकता, ईमेल किंवा त्यांच्या घरी जाऊन सोयगावच्या तेथे जाऊन त्यांना आपापले प्रश्न किंवा सर्व सोडवण्यासाठी एक ते तुमच्यासाठी तत्पर राहतील. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने बघितलं जातं, लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक या चॅनलमध्ये आम्ही खासदार, आमदार किंवा जे वरिष्ठ पातळीवरील तुमचे नेते आहेत त्या सर्वांचीच एक माहिती देत असतो. तर या चॅनलला जास्तीत जास्त आपण कॉमेंटही करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.